ते
या ठिकाणी जगन सर आलेले आहेत.
धरू नको रे.
तर आपल्याला वेळ कितीचा दिला होता आज?
आमचे महाविद्यालयाचे मित्र, रूम
आठ पंधराचा, आठ पंधराचा.
येस सर, आम्ही चुकलो तर आम्हाला म्हणजे इथं आम- आम्हाला जो काही टेक्स्ट मेसेज आला तो अठरा पण आठ अठरा आठ पंधराचा होता आणि आम्ही इथं आठ चौतीसला आलो आणि बरं झालं इथं कोणी ऑफिसर अवेलेबल नव्हता.
हम्म.
जर असला असता तर आम्हाला त्यांनी परत पाठवलं असतं, पण ऑफिसर
ही ही तुमची चूक आहे.
आणि आम्ही आम्ही आमची चूक.
आणि आम्ही आठला येऊन बसलो त्याचं काय?
हा?
पंधरा मिनिट अगोदर आलो त्याचं काय?
ते आता त्याच्याबद्दल मी काही बोलणार बोलू शकणार नाही, कारण मीच लेट आहे.
नाही नाही, तुम्ही लेट आहे, पण ह्याच्यावर काय
अरे, अरे. काय मत आहे? हे लेट होणं चुकीचं आहे की बरोबर आहे?
लेट होणं चुकीचं आहे.
दोन्ही दोन्ही तर्फे ना? दोन्ही तर्फे की फक्त विद्यार्थ्यांचंच?
नाही, दोन्ही पण.
दोन्ही पण चुकीचं आहे. ओके.
कारण मी एकाची बाजू घेऊ शकत नाही कारण
या ठिकाणी अ, कराळे सर आहेत. कराळे सरचं यावर मत काय आहे बघू.
आ, मूळ म्हणजे तु- तुम्ही जसे आठ वाजता आले तसेच मी आठ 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 वाजता आलो, आठ वाजून आठ मिनिटाला.
ओके.
तुमच्या नंतर आलो ना मी.
हां हां हां.
तुमच्या नंतरच आलो. आणि अ, मूळ म्हणजे आपल्यापेक्षा जर आपले मार्गदर्शक जे प्रशासनामध्ये आहेत, कार्य कार्यरत आहेत, जर आपल्याला आपण उशिरा झालो तर ते लोक आपल्याला कसे बोलतात, तसंच आपण पण एक एकजूट होऊन या या- या- या गोष्टीबद्दल आपण आवाज उठवला पाहिजे.
हम्म.
नाही, नाही, म्हणणं आहे. आणि मानसिक आणि
मॅडम एंट्री घ्यायची.
मॅडमला विचारू द्या. मॅडम, तुम्ही आज लेट झालात अर्धा एक तास, तुम्हाला कसं वाटतंय?
जर आपण उशिरा झालो तर आपल्याला प्रशासनाकडून मानसिक छळ होतो.
अरे मान- अरे. वा.
काय होतं?
शब्दप्रयोग.
नाही, विषय काय आहे? ह्याच्यासाठी एक कुशल कामगार हवा का नाही? की त्यांनी वेळेवर येऊन अं, करायला पाहिजे का नाही?
मग काय? बरोबर आहे, केलंच पाहिजे.
त्यावर काय म्हणता तुम्ही?
असे असे कॉन्फिडंट पोरं पाहिजे बाई.
आणि मिनिमम एक एक निम अ, याच्यामधून स्तरामधून एक अ, किमान का- कामगार म्हणजे आपल्या इथं एक पाहिजे.
पाहिजे पाहिजे, चाबी आणून द्यायला तरी.
हा.
नाही नाही, त्यांनी चाबी आणून द्यायची का? ओपन बी केलं पाहिजे.
हा, हे मात्र बरोबर आहे.
मग?
हा, मग ते कोणी करा.
ते बरोबर आहे, बरोबर.
Thank you.
हा.
स्टेटस व्हायला गेलं.